नमस्कार मित्रांनो, सगळ्या भरतीच्या नादात आपण एक महत्त्वाची भरती विसरली. 608 जागांसाठी ESIC IMO Bharti 2024 निघालेली आहे. म्हणजेच कर्मचारी राज्य विमा महामंडळ भरती 2024 निघाले. यामध्ये विमा वैद्यकीय अधिकारीच या पदासाठी ग्रेड 2 या पदासाठी भरती निघाली आहे. त्यामध्ये जवळपास 608 जागांसाठी भरती निघालेली आहे आणि त्यामध्ये विमा वैद्यकीय अधिकारी पद आहे. त्याची जी शैक्षणिक पात्रता आहे ती MBBS पदवी पाहिजे, इंटर्नशिप कंपल्सरी आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांनी नव्या अनुक्रमे CMSC आणि 2022 आणि CMSC 2023 याच्या प्रकटीकरणाच्या यादीत नाव आहे तेच उमेदवार यासाठी पात्र असणार आहेत. आता ही सगळी माहिती तुम्हाला क्लिअर पाहिजे असेल, डिटेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला याच्या जाहिरातीमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, याच्या खाली जाहिरात दिलेली आहे, त्या जाहिरातीवर क्लिक करून तुम्ही सगळी माहिती वाचू शकता. आपण याच्या बेसिक्स माहितीवरती जाऊया. मित्रांनो, हे जर तुमचं CSME 2022 CSME 2023 वर नाव असेल त्यांच्यासाठीच आहे. जर बाकीचे कोण बघत असतील त्यांना या गोष्टीबद्दल कुठली माहिती नाही त्यांनी या व्हिडिओमधून बाहेर पडावं. हा फक्त व्हिडिओ CSME 2022 आणि CSME 2023 दिलेत आणि त्यांचं लिस्टला नाव आहे अशाच फक्त उमेदवारांसाठी हा भरती असणार आहे. मित्रांनो, यासाठी शैक्षणिक पात्रता सांगितलं तुम्हाला MBBS पदवी पाहिजे, इंटर्नशिप पाहिजे, त्यानंतर CSME 2022 2023च्या लिस्टमध्ये तुमचं नाव पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, जर तसं असेल तरच तुम्ही या पदासाठी या भरतीसाठी अर्ज करायला पात्र आहात. तर त्यानंतर जी वयाची अट आहे ती SC आणि ST साठी 5 वर्षांची सूट आहे, OBC आणि OBC साठी 3 वर्षांची सूट आहे. आणि CSME 2022 जर झाला असेल तुमचं तर 26 एप्रिल 2024 पर्यंत 35 वय पाहिजे. आणि CSME 2024 झाला असेल तर 9 मे 2025 रोजी, MSc 2023 जर झालं असेल तर 9 मे रोजी 35 वर्षापर्यंत तुम्ही जर असाल तर अर्ज करू शकताय. त्यानंतर मित्रांनो, याच्यासाठी जी फॉर्म भरण्यासाठी जी फी लागणार आहे ती फी रोड आपल्याला त्याची जी फी आहे त्या फीमध्ये जनरल OBC आणि EWS साठी ही फी 1350 रुपये असणार आहे आणि ओपनसाठी किंवा आणि त्यानंतर मित्रांनो SC ST PWD आणि एक्स सर्व्हिसमॅन किंवा महिला यांच्यासाठी ही फी फक्त 500 रुपये असणार आहे. आणि या भरतीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. मित्रांनो, याच्यासाठीचा जो पगार आहे तो 56,000 रुपये असा आहे. 56,000 पासून 1,70,000 रुपयेपर्यंत हा पगार आपल्याला इथं भेटू शकतोय. त्यानंतर मित्रांनो, अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल पगाराबद्दल किंवा या पूर्ण जाहिरातीबद्दल तर इथं अधिक माहितीसाठी आपण जाहिरात पाहू शकताय. तर जाहिरात पाहायची, त्यामध्ये आपल्याला इथं जाहिरात वर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या जाहिरातीवरती जाताय. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर डेट्स माहित होताना तुम्हाला जर अडचण येत असेल तर याचे डेट्स आहे ते 16 डिसेंबर रोजी अर्ज चालू झालेत आणि याची शेवट तारीख 31 जानेवारी 2025 आहे, म्हणजे एक महिना जवळपास. आणि हे उरलेले 10 ते 12 दिवस आपल्या जवळ आहेत. आपण या भरतीचा अर्ज भरू शकतो. मित्रांनो, खूप चांगली भरती आहे, ही संधी चुकवू नका मित्रांनो. त्यानंतर जर तुम्हाला सगळी माहिती वाचायची आहे आणि तुम्हाला याची जाहिरात मिळणार तर इथं जाहिरात पाहावरती क्लिक करा. जाहिरात पाहावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या मेन पेजवर येता. यामध्ये तुम्हाला पगारा, तुमची जात, त्यासाठी मध्ये SC ST caste wise open वाल्यांना किती जागा आहेत काय आहेत, त्यानंतर शैक्षणिक पात्रता अशी सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट काढा, काय काय भरती आहे, काय काय डॉक्युमेंट्स आहेत आणि त्यानंतर या डॉक्युमेंटची जुळवाजुळव करून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, यासाठी जे लागणार आहे अर्ज जर करायचा आहे, तुमच्या घरी PC laptop असा आहे आणि तुम्हाला अर्ज कसा करायचा माहित असेल तर तुम्ही इथं अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं पूर्ण हा भरतीचा एक तुम्हाला पॅराग्राफ येईल, त्यामध्ये रजिस्टर नावावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर तुमचं नाव, यामध्ये तुमचं नाव आहे, तुमचं जेंडर आहे, तुमचं ईमेल ID, जन्मतारीख, मोबाईल नंबर, पासवर्ड 2 वेळा टाकायचा आणि त्यात कॅप्चा टाकून तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला इथं ऑलरेडी रजिस्टर्डमध्ये येऊन तुमचं ईमेल ID, password टाकून कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एखादा जॉब घेऊ शकताय, पण जॉब घेणं सुद्धा खूप अवघड गोष्ट झाली आता. काय लाकूड घेऊन काय करणार आहे. त्यानंतर मित्रांनो इथे ईमेल ID आणि तुमचा पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. मित्रांनो या भरतीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच माहिती द्यायची मला की जर भरपूर जण मी बघतोय की फक्त आपल्या चॅनलवरती येतात, व्हिडिओ बघतात आणि जातात. मित्रांनो तुमच्या जर अशीच नवनवीन माहिती आणि रोजच्या रोज अप टू डेट माहिती पाहिजे असेल तर आपल्या Nokari Baghaच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपण जे काम करतोय ते काम इथं कोणच करत नाही आहे. याच्यामध्ये आपण सगळी माहिती डिटेल देतोय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून, आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवू शकता. यामध्ये तुम्हाला भरपूर अशा डिटेल्स दिले आहेत. मित्रांनो या भरतीचा जाहिरात पाहिजे असेल तर जाहिरात पाहावरती क्लिक करा, इथं तुम्हाला जाहिरात भेटून जाईल 6 पानाची, तुम्ही जाहिरात वाचून घ्या, मगच या भरतीसाठी अर्ज भरा. त्यानंतर मित्रांनो जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो व्हिडिओ मध्ये आपण सगळी माहिती दिलेली आहे की अर्ज कसा करायचा, कसा अर्ज करू शकताय, अर्जामध्ये काय काय विचारलं जाईल, पासवर्ड कुठून घेणार, साईज किती असणार आहे, सगळ्या माहिती याच्यावर दिलेत. जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, जर तुम्हाला मिळालं नाही असं वाटत असेल तर तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही माहिती विचारू शकता किंवा तुम्हाला जर काही कंप्लेंट असेल तर तुम्ही ती कंप्लेंट इथं देऊ शकताय. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Nokari Baghaच्या अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूबचं जे चॅनल आहे किंवा आपला यूट्यूबचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती आपल्या या ग्रुपवरती, आपल्या या कम्युनिटीवरती मिळत राहील. चला तर मग मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये.